माझ्या एकाच विनंती, ಎಲ್ಲ ಕನ್ನಡ ಬಂಧುಗಳು, ಅದು ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಇದ್ದಂಥ ನನ್ನ ಬಂಧುಗಳು, ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಅಬಾ ಬಾಗಲವರು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕು. ಯಾಕಂದರೆ ನಾನು ಅವರಿಗೆ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ತೊಂಬತ್ನಾಲ್ಕರಲ್ಲಿ ನಾನು ಕರ್ನಾಟಕದಿಂದ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ ಬಂದು ಅಲ್ಲಿಂದ ಎರಡು ಸಾವಿರದ ಎಂಟರಲ್ಲಿ ನಾನು ಪುಣೆಯಿಂದ ನನ್ನ ಊರಿಗೆ ನಾನು ಹೋಗಿದ್ದೇನೆ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಅಬಾ ಬಾಗಲವರು ನಿಂತಿದ್ದಾರಂತೆ. ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ಪರವಾಗಿ, ಅವ್ರ ಪರವಾಗಿ ನಾನು ಅವ್ರಿಗೆ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತೇನೆ, ಅಬಾ ಬಾಗಲವರು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕು.
योजना चांगली आहे त्यांची, पण योजना त्यांनी चांगली दिली तरी पण काय आहे ते त्यांनी महागाई खूप केलेली आहे. महागाई म्हणजे आता तेल वाढवले त्यांनी, गॅस सिलेंडर वाढवलाय, हे सामान्य माणसांना परवडत नाहीये ना. त्यामुळे आता जर ह्यांचं जर सरकार आलं तर हे थोडंसं त्याच्यातनं जर काहीतरी करू शकतील, कारण भाजपचं सरकार आल्यापासून भाजपने भरपूर महागाई केलेली आहे. त्यामुळे आता ह्यांचं जर काँग्रेस म्हणजे ह्यांचं जर पक्ष जर आला निवडून तर ते बरोबर काय असेल ते कमी करतील. त्यामुळे सामान्य माणसांना त्यांची जरा थोडीशी मदत होईल. त्यामुळे आम्ही असं म्हणतोय की आबांचं चिन्ह हिरा आहे.
पक्ष यंत्रणेने जो विचार केलेला आहे तो एकदम चुकीचा केलेला आहे. गेले अनेक तीस वर्ष जे आमदारांनी काम केलेलं पाहिजे ते आमदारांनी काम केलेलं नाही. आज काशी यात्रा असेल, पर्वती मतदारसंघामध्ये जे त्यांनी इव्हेंट्स भरवतात, लक्ष्मीचं कार्य त्यांचं, जनसंपर्क, हे जे आमदाराला जमलं पाहिजे त्या आमदारांनी केलेलं नाही. परंतु माझं एक वक्तव्य असं आहे, स्वतःचं माझं वैयक्तिक मत, हिऱ्याची पारख जवारीलाच असते. आणि अजूनही शब्द सांगतो, आता लाभलेला हिरा आबा बागुल यांना नक्की प्रचंड बहुमताने लोकसंख्या निवडून देईल, माझा विश्वास आहे.
फक्त आबा माझे मित्र आहे असं म्हणून नाही, जर आबा माझे जर आबांनी विकास केला नसता तर मी आबाला कधीच रिकमेंड केलं नसतं, परंतु आबांनी जो विकास केलेला आहे तो विकास पाहता मित्रच काय शत्रूही सुद्धा आबांचं नाव रिकमेंड करतील. धन्यवाद.
एवढं कर्तृत्व
याचं कारण असं आहे की आबांचं जे कार्य आहे कदाचित वर वरश्रेष्ठी जे आहेत, वर म्हणजे जे त्यांच्या वरची जी काँग्रेसची लोक आहेत त्यांना कदाचित भीती वाटत असावी की जर आबांना जर वरच्या लेव्हलला तुम्ही खासदार आमदार मंत्री जर नेले तर त्यांच्या पुढं त्यांची कामं जी आहे अत्यंत कमी कामं लेखली जातील, म्हणून त्यांना ती भीती वाटते की आबा हा मला खूप मोठा कॉम्प्युटर आहे, कॉम्प्युटरच नाही तर आम्हाला तो सक्सेसर होणार आहे, त्यामुळं आबांची त्यांना खरोखर भीती वाटते, म्हणूनच ते आबांना डावलतात. हेच खरं मुख्य कारण आहे आबांना डावलण्याचं. आणि आबा आता अपक्ष म्हणून नक्की निवडून येणार आणि निवडूनच येणार नाही तर जे त्या पक्षात जातील ते माहीत नाही मला ते जाणार आहे की नाही, कारण ते काँग काँग्रेसचे एकनिष्ठ माणूस आहे तो. त्यांना आम्ही जरी म्हटलो तुम्ही दुसऱ्या पक्षामध्ये जा तर ते कुणाचंही ऐकणार नाही. त्यांची स्वतःची जी बुद्धी आहे त्या बुद्धीनुसारच ते चालणार. म्हणून ते काँग्रेस सोडतील असं मी सांगत नाही. हे आमचा हे आमचं मत आहे की जिथं विकास काम करायला त्यांना अपॉर्च्युनिटी मिळतील, संधी मिळतील, त्या त्यांनी एक्सप्लोअर कराव्या किंवा त्या त्या संधी घ्याव्यात आणि विकास काम करून ह्या मतदारसंघाला आघाडीवर न्यावं, हेच आमचं म्हणणं आहे.